Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. चंदूर येथे श्री संत सद्गुरू बाळूमामा बगा नंबर सहा या तळावरील व ग्रामीण जीवनशैली दर्शविणारा सुरेख देखावा. चंदूर येथील श्री संत सद्गुरू बाळूमामांचे निष्ठावंत भक्त गजानन पाटील चिक्काम यांच्या घरी श्री संत सद्गुरू बाळूमामा बगा नंबर सहा या तळावरील व ग्रामीण जीवनशैली दर्शविणारा देखावा साकारण्यात आला आहे. हा देखावा सर्वांना पाहण्यासाठी खुला करण्यात आला असून हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील प्रेक्षकांची गर्दी होत असून या देखाव्यामध्ये दर्शविलेले सामाजिक संदेश याचं कौतुक होत आहे. तरी एक वेळ भाविक भक्तांनी व नागरिकांनी अवश्य अवश्य भेट द्यावी असे त्यांनी आवाहन केले आहे.
हिरव्याशा छायेखाली, आभाळाच्या मायेखाली, जिव्हाळ्याची साद घाली रे गाव माझे, गाव माझे.
वसुंधरा शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.